गातो अण्णा भाऊंच्या पोवाड्याला जी जी गातो अण्णा भाऊंच्या पोवाड्या.
माझे नाव खुशी विनोद सोनार. अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व शाहीर होते. त्यांचा जन्म एक August एकोणावीसशे वीस रोजी सांगलीमधील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई, वडिलांचे नाव भाऊराव असे होते. सुबुद्धीने शाहीर असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावणी, गवळण, कादंबरी, लोकनाट्य असे सर्वच प्रकार प्रसिद्ध केले. तर छत्रपती शिवरायांचे चरित्र आपल्या पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले. त्यांनी माझी मैना गावाकडे राहिली गाजलेली लावणी होय. अखेर अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
माझे नाव तनुष्का सुनील तेलंगे. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, सत्यांची मान, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊ साठे थोर समाजसुधारक, लेखक, लोककवी व लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक August एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वाळूबाई व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते. अण्णाभाऊ साठे यांचे फारसे शिक्षण झाले नव्हते, तरी त्यांनी अनेक उत्कृष्टाचे कादंबरीचे व कथाचे लेखन केले होते. आपण त्यांना पोवाडे, लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीला अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारा, सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई, वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यां त्यांचे त्यांनी डेक त्यांनी पुन्हा डेक्कन या कॉलेजमधून आपली पदवी प्राप्त केली. त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. धन्यवाद.
नाव अनन्या राजेंद्र कटारे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हरवणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक मी यांच्याविषयी बोलणार आहे. तुम्ही ते निर्विघ्नपणे ऐकावी ही माझी नम्रतेची विनंती आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच खूप हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एके दिवशी वर्गात शेंगाची टरफले पडली होती. गुरुजी आले आणि ते टरफले टिळकांना उचलायला सांगितले. टिळकांनी नकार दिला आणि ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखर बाणा, बंडखोर व्यक्ती दिसून येतो. प्राथमिक शाळेनंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी प्राप्त केली, तसेच वकिलाची पदवी मिळवली. धन्यवाद.